कांबेरे. मी डोंबिवलीला कधी सण असला तर थोडा धंदा करायला येते, आपला फक्त पाला पाचोळा घेऊन. अ, ग- आम्ही गजानन वडा इथून वडापाव घेतले, पण आम्ही खायला जेव्हा चटणी उघडली तर त्याच्यामध्ये किडी होत्या. तर ते मी त्यांना दाखवायला घेऊन येत होते रिटर्न द्यायला, तर मला या ताई भेटल्या, काशीबाई ताई भेटल्या. त्यांनी सांगितलं का मी तुझ्या जोडीला येते आणि त्यांनी म्युन्सिपाल्टीच्या ऑफिसवाल्यांना सगळ्यांना बोलावली, साहेबांना, आणि त्यांचं सेटर बंद केले, पण त्यांनी परत चालू केले ते सेटर.
मी तिथे अद्रक घेत होते, तिथेच ती बाजूला अं, ते वडापाव दाखवायला लागली. मी बोलले काय आहे ते? ते म्हणे किरी आहे. तर मी बोललो बघू. बघितलं तर खरोखर त्याच्यात वलवल वलवल किरी करतात बेसन मध्ये. तर ती बोलली मी परत द्यायला जाते. बोललो नको थांब. मग मी वार्ड ऑफिसरला फोन केला, म्युन्सिपाल्टीवाले आले. मग त्याही सांगितलं त्यांना बंद कर. ते बंद करायला तयार नाही. अजून त्यांचं दुकान चालूच आहे. त्याला एक तास होऊन गेला. आणि मग ठाण्याहून ते लोकांनी साहेबाला बोलवलंय.